देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
संतांचा महिमा सामान्य नाही, म्हणून तर माझे निळोबाराय म्हणतात या 84 लक्षणीच्या फेऱ्यातून चुकायचंय, या जीवनात आल्याचं खरं सार्थक करायचं असेल तर तुम्ही संतांची संगत करा. अभंगाचं शेवटचं कडवं.
निळा म्हणते संगे चितरणे, निळा म्हणते संग चितरणे, निळा म्हणते संगे चितरणे, निळा म्हणते संगे चितरणे,
निळा म्हणते
संगे चितरणे,
चितरणे, निळा म्हणते ही संगे चितरणे, निळा म्हणते ही संगे
निळा म्हणते
संगेची तराणे
चितरणे, निळा म्हणते ही संगे चितरणे.
म्हणते
तिने उत्तराने नवला कोण,
नवल
वा.
तिने उत्तराने नवला कोण, नोहे हा सामान्य महिमा संतांचा, नोहे हा सामान्य महिमा संतांचा, नोहे हा सामान्य महिमा संतांचा, नोहे हा सामान्य महिमा संतांचा.
नवल महिमा महिमा संताचा, महिमा संता. निळा म्हणे तेही संगेची तरणे, दिने उद्धरणे नवल कोण. म्हणून संतांचा महिमा सामान्य नाही. म्हैसीपुत्रामुखी बोलवणे, श्रुती चालविणे भिंती वैसुया. नोहे हा सामान्य महिमा संतांचा, नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी. उदका माझी वह्या ठेवूनी कोरड्या, दाखविणे रोकड्या विश्वजना. निळा म्हणे तेही संगेची तरणे, दिने उद्धरणे नवल कोण. असो, आज या ठिकाणी फक्त मराठी चॅनलने मला या ठिकाणी सुंदर अशी जी सुवर्ण अशी संधी मला प्राप्त करून दिली, सर्व टीमचे मी मनापासून आभार मानते. कारण की आम्ही सकाळी झोपातून उठलो, उठल्याबरोबर जी सुरुवात होते फक्त मराठी चॅनलवरती देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी, हे कानावरती मधुर स्वर पडतात. देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी, खडबडून जागच होतो आणि सकाळी जेव्हा कीर्तन श्रवण केलं की दिवस आपला अतिशय आनंदामध्ये जात असतो. म्हणून एक या ठिकाणी एक शब्द असा बोला असा वाटतो मला बघा, तालाब की शोभा कमल से होती है, तालाब की शोभा कमल से होती है, वीरों की शोभा शस्त्र से होती है, पंडित की शोभा ज्ञान से होती है. वैसी भजन कीर्तन की जो शोभा है ये fakt marathi चैनल से होती है, fakt marathi चैनल से होती है. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोलिले
आले कुले वेगी वाकुडे उठले, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्धा, नाही उच्चारिला अधिकार म्या तुला.
क्षमा अपराध महाराज तुम्हा सिद्ध.
बामणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम तुकाराम पुंडलिकावर विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज बोल रे भाई सब संतन
तुकाराम, की जय, की जय, की जय, की जय.
तर मंडळी, आज आपण इथेच थांबूयात आणि भेटूयात पुढच्या कीर्तनात. तोपर्यंत जय हरी विठ्ठल.